महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि त्याचं RSSच्या विचारसरणीचं असलेलं सरकार त्यांना काहीच वाटलं नाही, कारण तो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा होता आणि शिवाजी महाराजांचं नाव यांना फक्त आणि फक्त निवडणुकापुरतं वापरायचं आहे. कारण यांचे जे आदर्श आहेत, जे फॅसिझम विचारांचे यांचे आदर्श आहेत, जे हुकुमशाही विचारांचे, जे मनुवादी विचारांचे यांचे आदर्श आहेत, गोळवलकर गुरुजी आणि हेगडेवार, या महाराष्ट्रामध्ये गोळवलकर गुरुजी किंवा हेगडेवारांच्या नावावरती यांना अजिबात मतं मिळणार नाही. म्हणून फक्त मतांसाठी, मतांच्या राजकारणासाठी हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरतात. जर यांना खरंच छत्रपतींबद्दल आस्था असती, आत्मीयता असती, आपुलकी असती, जिव्हाळा असता, विचारांची देणं घेणं असतं, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवताना कमकुवत वस्तू ज्या काही आहेत त्या वापरून तो पुतळा कमकुवत बनवला नसता. हा जर पुतळा हेगडेवारांचा असता, हा जर पुतळा गोळवलकर गुरुजींचा असता, तर मला वाटतंय तो मजबूतीनं बनवला असता त्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज फक्त आणि फक्त RSSच्या लोकांना तेवढ्या नावापुरतं, निवडणुकीपुरती हवेत. एक गोष्ट लक्षात घ्या, हा महाराष्ट्र शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. त्याच संभाजी राजांची बदनामी राम गणेश गडकरींनी केली. हा जर राम गणेश गडकरीचा पुतळा असता तर मला वाटतं त्याला तुम्ही संरक्षण दिलं असतं आणि अभेद्य उभा केला असतात. तुमचा दुटप्पीपणा या राज्यातील जनता समजलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांना मानणारी जनता तुम्हाला तोंडावर पाडल्याशिवाय शांत बसणार नाही. तो छत्रपतींचा फक्त पुतळा नाही पडला तर ती आमची अस्मिता पाडण्याचं तुम्ही काम केलं. मी राज्य शासनाचा धिक्कार करतो, निषेध करतो, त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा सुद्धा निषेध करतो. होय, छत्रपती शिवाजी महाराज आमची अस्मिता आहे, छत्रपती शिवाजी महाराज आमचा सन्मान आहे, कारण त्या राजानं 18 पगड जाती, 12 बलुतेदार एकत्र घेऊन स्वराज्य उभं केलं. आणि गागा भटाच्या अवलादींकडून काय आपण अपेक्षा ठेवायच्या, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करताना पायाचा अंगठा लावून केला. आता तरी शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती निष्ठा आस्था असणाऱ्यांनी जागृत व्हावं आणि यांना येणाऱ्या निवडणुकीत यांची जागा दाखवून द्यावी. छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.